Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रात साडी नेसण्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि त्यातही काठापदराच्या साड्या जास्त नेसल्या जातात. पण बदलत्या फॅशननुसार, काळानुसार आता साड्यांची फॅशन ही बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. अनेकींना नवीन फॅशननुसार आणि ट्रेंडनुसार नवनवीन साड्या नेसण्याची खूप जास्त आवड असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या फॅशनमध्ये असलेल्या, ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आपण एकदा नक्की पाहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. ही साडी तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की खरेदी करू शकता. सध्या अशा प्रकारच्या लेटेस्ट पॅटर्नच्या क्रिस्टल क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. क्रश साडी ही साड्यांच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे आणि या क्रश साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. या साडीची बॉर्डर म्हणजेच काठ रिच एम्ब्रॉयडरी आणि मिरर वर्कची असल्याने या साड्या खूपच आकर्षक वाटतात. या साड्यांमध्ये पेस्टल रंग जास्त पाहायला मिळतात. या लेटेस्ट क्रश डिझायनर फॅन्सी साड्या लग्न समारंभासाठी, कोणत्याही फॅमिली फंक्शनसाठी, बर्थडे पार्टीसाठी अगदी बेस्ट पर्याय आहे. ट्रेंडी आणि रिच लुकसाठी तुम्ही असे क्रश साडीचे लेटेस्ट पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा आणि ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.